ह्यांना कसा ओढा लावायचा लावतो मी.
उसका यो है, बॅच नंबर है आपका.
हो साहेब, सांगा, ही चुकीच्या ह्याच्यात सापडले का? विनाकारण पॅसेंजरला त्रास द्यायले ते, पॅसेंजरला त्रास द्यायले. येडशीत गाडी उतर थांबत नाही सांगितलं. तिथं ब्रिजवर जाऊन मी पॅसेंजरला पिकअप केलंय. अर्धा तास थांबलेलो तिथं ब्रिजवर पावसामध्ये. येडशीचा स्टॉप असताना सुद्धा ही येडशीमध्ये गाडी येत नाही म्हणून सांगितलं यांना.
कशाला उतरता?
जाणून बुजून, जाणून बुजून त्रास देतात पॅसेंजरला. दादागिरी लावली काय यांनी? आणि आता बिल्ला दाखवा म्हणतो तो बिल्ला बी दाखवा ना. फेक आहे का कंडक्टर? फेक आहे का?
गाडी साईडला घ्या.
बिल्ला दाखवा ना तुमचा. मला काय करायचं कारवाई करतो मी.
काय करायचं ते करा.
हा बिल्ला दाखवा ना बघ. का फेक आहो का? मग गव्हर्नमेंटला घोडा लावतो का तुम्ही? आता जाणून बुजून त्रास देऊ नका पॅसेंजरला. तुमच्या बापाची गाडी नाही ती. हा, काय मग बोलणार मी? चूक तुमची आहे, चूक तुमची आहे. आणि 1 रुपया पॅसेंजरला कमी असेल तिकीट पाडताय का तुम्ही? 1 रुपया तिकीटला कमी असेल तर फसू देता का तुम्ही?
साईडला घेऊन बघा, काय करायचं?
दादागिरी लावली काय तुमची?
काय करायचं, काय साईडला घेऊन?
आमची नाही, तुमची आहे. जाणून रस्त्यात सोडता का पॅसेंजरला?
का नाही बोलले?
रस्त्यात का नाही सोडलं तुम्ही? रस्त्यात का सोडलं पॅसेंजरला?
तिथंच बोला.
रस्त्यात का सोडलं तुम्ही? दादागिरी लावली. येडशी स्टॉप नाही म्हणले आणि तिथं सोडली गाडी आणि आता येडशीत गाडी घेऊन आले.
घ्या साहेब, साईडला घ्या गाडी, आम्हाला जाऊ द्या. तिकडे काय करायचं करा साईडला घेऊन.
त्यांना बॅच नंबर दाखवा तुमचं मला.
गाडी घ्या पहिले साईडला.
हो, रिवर्स घ्या तुम्ही. तुमच्यासमोर वाद नाही मला.
तुम्ही स्टँडमध्ये
गाडी घ्या थोडं साईडला घ्या गाड्या.
बोला, काय घटना आहे, काय प्रकार आहे तुमचा? तुमचं नाव सांगा.
माझं नाव फारुख शिकलगार, येडशी, राहणार येडशी. आज आमचे सासू सासरे येरमाळ्याहून येत होते, तर त्यांनी तिथं जालना सोलापूर गाडी होती, अंबड सोलापूर ही गाडी, अंबड डेपोची MH 14 BT 2503 ही गाडी होती. त्या गाडीमध्ये आमचे सासू सासरे गाडीमध्ये चढले येडशीला उतरायचं म्हणून. तर त्यांनी सांगितलं की येडशी स्टॉप नाही, जादा गाडी आहे, तुम्हाला बाहेरच बायपासला उतरावं लागेल, असं त्यांनी सांगितलं आणि गाडीमध्ये चढवलं. आणि ऑलरेडी येडशी बस स्टॉपवर उतरणारे दोन तीन पॅसेंजर येरमाळ्यात बसलेले होते. त्यांना बस स्टँडमध्ये गाडी येत नाही म्हणून त्यानं गाडीतनं त्यांना उतरवलं. आणि हे आम्ही बायपासला उतरत असेल तर आम्ही तिथं उतरतो म्हणून आले, कारण तिथं गाड्या एक तास झालं गाडी नव्हती इकडे येण्यासाठी, म्हणून ते चढले. आणि मी जशी येरमाळ्यातून ती निघाले, मी बायपासला जाऊन माझी फोर व्हीलर घेऊन तिथं थांबलेलो यांची वाट बघत त्यांना पिकअप करण्यासाठी. पण त्यांनी मी तिथं सोडल्यानंतर परत येडशीमध्ये बस स्टँडवर गाडी आणली आणि त्यांनी आधी ह्यांना सांगितलं की गाडी येडशीमध्ये येत नाही आणि परत ह्यांना तिथं बायपासला सोडल्यानंतर परत येडशीमध्ये गाडी आणली. मग जर आधीच गाडी जर येडशीमध्ये येणार होती तर आधी ह्यांना खोटे का बोलले? आणि रस्त्यामध्ये एक तर अपंग आहे ते आणि परत लेडीज माणूस, आणि त्यांना त्यांनी तिथं रस्त्यामध्ये सोडलं.
मग अशी जाणून बुजून पॅसेंजरची ह्यांची मनमानी चालू आहे. हे जे दोन ड्रायव्हर आणि कंडक्टर ह्या दोघांनी पण म्हणले की ते जादा गाडी येडशीमध्ये येत नाही. असे किती पॅसेंजरचे हे हालत करतात, विनाकारण त्यांना त्रास द्यायला लागले. ह्यांच्यावर ह्या दोन असे जे स्टाफ आहेत महामंडळामध्ये, ह्यांच्यावर कायदेशीर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि घरी बसवलं पाहिजे. सर्वसामान्य माणूस ह्यांच्यामुळं आज बस प्रवास करत नाही, ह्यांच्यामुळं आज वैतागलेला आहे.
आणि खरं म्हणजे यांची गाडी होती म्हणून आम्ही आलो इथपर्यंत. आम्ही काय करणार होतो पावसा पाण्याचं तिथं रस्त्यावर?
सकाळपासून पाऊस चालू आहे.
मग घालायचीच नव्हती ना त्यांनी आतमध्ये गाडी.
जादा गाडी आहे असं खोटं बोलून पॅसेंजरला जाणून बुजून त्रास देतात.
गाडी चालली होती भरपूर तिथं.
गाडीला स्टॉप आहे येडशीचा.
येडशीचा स्टॉप आहे. आता कंपाऊंडर, आपले इथले कंपाऊंडर साहेब आहे, कंट्रोलर आहे, त्यांनी पण सांगितले त्या गाडीला येडशीमध्ये स्टॉप आहे, पण तरी पण तिथं त्यांनी येरमाळ्यात पॅसेंजर तीन उतरवले, येडशी स्टॉप नाही म्हणून, आणि ह्यांना बायपासला सोडलं आणि सोडल्यानंतर परत येडशीमध्ये गाडी घातली. मग असे जाणून बुजून हे जनतेला त्रास देतात, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे.
सर, तुमचं नाव काय?
माझं नाव आहे नासिर काझी, उस्मानाबाद आगार. सध्या वाहतूक नियंत्रक म्हणून इथं आहे.
येडशी येथे कार्यरत आहे.
येडशी येथे टेम्पररी आहे, परमनंट नाही. इथं 80 ते 90 बसेस येते आणि प्रत्येक बसला इथं स्टॉप आहे, फक्त ई बस आणि हायकोर्ट बस सोडून.
मग असं जाणून बुजून का प्रवाशाला त्रास दिला जातो?
नाही, त्यांना आम्ही त्यांना प्रत्येक वेळेस आम्ही त्यांना सांगितलेलं त्यांना आणि प्रत्येक वेळेस प्रत्येक चालक वाहकाला आम्ही इंटिमेशन दिलेली आहे, बाबा प्रत्येकाने येऊन आत येऊन गाडी येऊन शिक्का मारत जावं म्हणून लॉकशीटवर.
स्टॉप नाही म्हणून.
आणि काही प्रमाण कमी झाले आणि एक दोन असे गाडी चालले बाहेर.
याच्यावर काय कारवाई केली जाईल का?
हां, कारवाई करणार, कारवाई तर होणार, 100% होणार कारवाई, 100 टक्क्यांच्यावर कारवाई होणार.